महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच सारिका चिल्ड्रन अँड लेडीज वेअर आता सारिका मध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट सेलमध्ये टी शर्ट जीन्स टॉप लेगिंग चुडीदार वन पीस फ्रॉप आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या तोही कमी पैशात ठिकाण बाजारपेठ प्रतिभा फोटो शेजारी संगमनेर संपर्क अठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस नोव्हेंबर मध्ये गेलेली आहे त्यामुळे आज तुम्ही सांगला मोठ्या संख्येने बाहेर येत आहे पण गल्ली गल्लीमध्ये पुन्हा वार्डा वार्डामध्ये गावामध्ये पुन्हा काही जण प्रयत्न करत असतील तर त्यांचा बंदोबस्त आपल्याला करावा लागेल धर्माचे काम करताना मी संग्राम बापू भंडारांना फोन करून माफी मागितली मला नाही कमी पण वाटत महाराज तुम्ही माझ्या तालुक्यात आले दुर्दैवानं इथल्या काही समाजकंटकांनी तुमच्याविषयी अपशब्द वापरले तुमच्यावरती हमला करण्याचा प्रयत्न केला मला त्याचं दुःख आहे मी तालुक या तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून पुन्हा आज जाहीर माफी मागतो आणि मी कालच सांगितलं होतं मी या कार्यक्रमासाठी संगमनेरचा आमदार म्हणून नाही तर मी एक हिंदुत्व कार्यकर्ता म्हणून घ्या आज रस्ता रोपा आंदोलनासाठी आलोय ठरवलं असत तर हजारोनी लाखोनी लोक गोळा करता आले असते परंतु जनतेला कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतो रस्ता रोपोसाठीच ठिकाण सुद्धा बस स्टँड घेतलंय जेणेकरून आजूबाजूच्या रस्त्यांनी सुद्धा वाहतूक केली तरी आम्हाला कुठल्याही सामान्य जनतेला त्रास द्यायचा नाही कारण आमचा जन्म संघर्षातून झाला आहे आम्ही आंदोलनातूनच पुढे आलोय पण आंदोलनातून पुढे येताना आम्ही आंदोलन कधी भी केले असतील तर या मायबाप जनतेच्या प्रश्नासाठी केले या मायबाप जनतेच्या हितासाठी केले तुमची दादागिरी दहशत चाळीस वर्षापासून असलेली मोडून काढली त्याचं दुःख तुम्हाला खूप आहे रोज आम्ही बघतोय महाराष्ट्र बघतोय पण तुम्हाला ते काय मान्य होत नाही पसनी पडत नाही पण त्यांनी काय या तालुक्याचा आजच देताय त्याबद्दल सुद्धा मी तुमचे खूप आभार मानतोय परमेश्वर तुम्हाला अशीच दुर्मुक्ती देत राहो अशी परमेश्वरला प्रार्थना करतो आणि पुन्हा एक इशारा देतो देणं योग्य नाही आता काही जणांनी सांगितलं गुन्हे दाखल झाले त्याच्या खोटे गुन्हे दाखल झाले अरे काही मनाची धरा महाराजांना आपशब्द वापरता व्हिडिओ व्हायरल झाले गाडी फोडल्याचा व्हिडिओ आला तरी तुम्ही म्हणता महाराजा गुन्हे दाखल झाले नाही पाहिजे असं होणार नाही संगमनेर मध्ये कायद्याचं राज्य या कायद्याच्या राज्यामध्ये उद्या तुम्हाला हौस असेल कुमकुमी असेल तुम्ही प्रयत्न करून बघा तुम्हाला सुद्धा कायद्याच्या राज्यानुसार कारवाईला सामोरं जावं लागेल आमच्या जनतेचा वारकऱ्यांचा नात करू नका नात करायचं असेल तर सहा महिन्यांनी चार महिन्यांनी होणाऱ्या नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची लाईकी पात्रता आता पुन्हा एकदा आम्ही संख्येने दाखवून देऊ आता आपल्या सर्वांना आजच्या याच्यासाठी प्रवासातून जात असलेले तुषार महाराज भोसले यांनी सुद्धा आपल्या इथं आज येण्याच कारण त्यांना सुद्धा काम आज देवाभाऊच्या हो काळामध्ये दे। असे जर साधू संतांवरती महाराजांवरती हमले होत असेल तर याच दुःख असल्यामुळं ते, ते सुद्धा आज आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी निषेध करण्यासाठी संगम आले दोन दिवसापूर्वी आपल्या गुल्हाडी येथे सुरू असलेल्या अखंड अन्न सत्तासाठी हिंदुत्वादी विचाराचे पाईक ज्यांनी महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वासाठी झोपलेल्या हिंदुत्वांना जागण्यासाठी पुढाकार घेऊन जे आपली वारकरी संप्रदायातून कीर्तन रूपी सेवेच्या माध्यमातून हिंदू धर्माला जागृतीचं काम करता असे आपोपावर आदरणीय संग्राम बापू भंडारे हे गुलेवाडी येथे आले असता मी सुद्धा त्या दिवशी कीर्तनाला सुरुवातीला गेलो होतो महाराजांचं दर्शन घेतलं मला पुढील कार्यक्रमाला जायची घाई असल्यामुळं मी त्यांची परवानगी घेऊन पुढे निघून गेलो पण तुम्हाला माहित नव्हतं पराभव एवढा जिवायला लागलाय अजून येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये ही धर्म सत्ता तुमचा विनाश केल्याशिवाय राहणार नाही कोणावर हंबा करता तुम्ही कोणावर हमना करता तुम्ही अह बगल बच्चे तुमच्याकडे तुमच्या बगल बच्चननी तुम्हाला घरी बसवलं या आम्हाला मला एका आमदार केलं त्यावेळेस ही धर्म सत्ता माझ्या बरोबर होती आणि आज इतिहास उघडून बघा श्रीकृष्णांचा जन्म कशासाठी झाला प्रभू श्रीराम कशासाठी आले ज्या वेळेस धर्मावर आक्रमण होत आपलेच लोक पितूर होता तरी जन्म आणि त्याचा बंदोबस्त करावा लागतो संग्राम बापू भंडार्यांच काय तुम्ही व्हिडिओ नीट ऐकला असेल तर शिवीगाळ करण्याचा प्रयत्न या नीच प्रवृत्तींनी केला तुमच्या पगारी कर्मचारी पाठवून तुम्ही तिथं जर असे कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रम उतरणार असेल तर यापुढे तुम्हाला मगाशी आमच्या सहकार्यांनी सांगितलं अमोल कथा एकटा नसून या तालुक्यातील प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता हिंदू गादी कार्यकर्ता आमदार आहे त्या ज्या गावात ज्या ठिकाणी प्रयत्न करशाल त्या त्या ठिकाणी तुम्हाला अमोल कथा दिसत तस तुम्हाला झोपेतून उठल्यावर पट्टा अमोल कथाळच दिसतोय तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी ना पितीनुसार केली ना तारखेनुसार केली पण आम्ही निर्णय घेतला तर तुम्हाला पोट सोटला संगंदर मधल्या सगळ्या महापुरुषांच्या जयंत उत्साह आम्ही साजरी करतोय आम्हाला अभिमान आहे चाळीस वर्षात तुम्हाला काही समजलं नाही अहो नाही आमच्याकडे कारखाना आमच्याकडे तोच संघ नाही आमच्याकडे कर्मचारी पण बघा एकदा बाहेर येऊन आमच्या बरोबर कोण आहे आमच्याबरोबर लाडक्या बहिणी आमच्याबरोबर हे साधू संत मानतोय आमच्याबरोबर हा तरुण आहे आमच्या बरोबर हा कामगार आहे आमच्या बरोबर हा कामगार आहे असा एक माणूस नाही केला प्रयत्न तुम्ही कशाला बोलायला लावत्या पण आज बोलण्याची गरज आहे मी आतापर्यंत आमदार झाल्यानंतर फक्त विकास कामं आणि मतदारांना भेटीघाती जनतेला भेटीघाती करत राहिलो यांना वाटलं हा काय बोलू शकत नाही अ तुम्ही प्रयत्न केला पराभवानंतर जाण्याचा तुमच्या मागे फिरायला दोन कर्मचारीच लागत आहे पुढे फिरायला चार कर्मचारी लागत आहे असे मोकळे जनतेमध्ये जाऊन दाखवा जेव्हा तुम्हाला मला का आता फिरून दे आपल्याबरोबर जनता राहिली नाही तुम्ही पुन्हा निघाले नाशिकला पुन्हा निघाले पुण्याला बाहेरच पुरा तुमची आता संगमनेरकरांना गरज नाही माझी झाले याच भान ठेवा धर्म सत्तेला खेटायचा प्रयत्न करू नका यापूर्वी आमचा सकल हिंदू समाजाचा मोर्चा निघाला होता त्यावेळेस तुम्ही आम्हाला धंगेकर म्हणून रुपमा दिली होती प्रायोग माताच्या लाचारीसाठी लांबून लसण्यासाठी वारकऱ्यांवर हमले करू नका सामान्य कार्यकर्त्यांवर करू नका ते सांगत होते महाराजांनी कीर्तामध्ये राजकारण केलं काय राजकारण केलं गुन्हा कारण महाराज अफजल गानावर बोलले महाराज औरंगजेब जर बोलले त्याला तुम्ही राजकारण म्हणता आठ महिन्यापासून मी बघतोय बराबाई पसनी पाहिल्यामुळे दंगल घडवण्याचे मला माहिती आहे कुठे बैठका घेतल्या कोणाला सूचना दिल्या पण त्यांनी तुमच्या ऐकलं नाही त्यांना माहिती होत चुकीचा जर काही प्रकार केला तरी तर अमोल भाऊ खताळ नाग ही जनता तर आहे पण महाराष्ट्राची मूर्ती आहे देवा भाऊ देवा भाऊनी एक आकेला देवेंद्र फडणवीस का देवे का काय करेगा असं त्याला एका माझी मुख्यमंत्र्याच्या मुलीने हिनवलं होतं त्यावेळेस एका देवा भाऊनी काय करून दाखवलं हे महाराष्ट्रांनी नाही देशांनी नाही आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकांनी दखल घ्यावं लागली त्यामुळं पराभव झालाय मोठ्या मानाने स्वीकारा पुढे या जनतेत राहा जनतेचे प्रश्न सोडवा आम्हाला आकलन शिकू नका आम्हाला धर्म शिकू नका आम्हाला संस्काराच्या गोष्टी शिकू नका सुसंस्कृत संगम सुसंस्कृत चाळीस वर्षात कुठे ठेवलं होतं सत्यामध्ये महाराजांनी काय बोलायचं काय नाही बोलायचं हे तुम्ही सांगण्या इतके मोठे नाही साहेब चाळीस वर्ष तुमच्या गावच्या सत्यांमध्ये तुम्ही काय सांगितलं हे लोक सांगताय चार दिवसापूर्वी तुम्ही कुठल्या कुठल्या सत्यांमध्ये गेले आणि काय सांगितलं हे जरा आत्मपरीक्षण करा विचार करा संग्राम बापू भंडारे एकटे नाही तो माणूस कीर्तनाला सुद्धा एकटा आला होता ना त्याच्याबरोबर ड्रायव्हर होता ना कार्यकर्ता होता ना बॉडीगार्ड होता जातांनी सुद्धा एकटा गेला तुमचा पराभव झाल्यानंतर मी तुम्हाला दोन दोन बॉडीगार्ड लागत आहे एक घेऊन फिरतोय तो, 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 तो शासनाने दिलाय मी नाही घातला मला गरज नाही माझे हे जे आहेत ना तरुण व्यवस्था करी आमच्या लाडक्या बहिणी या माझ्या संरक्षणासाठी असतात दहावी बारावी निकाल लागला पण मग भवितव्यासाठी पुढे काय कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता व ग्रॅज्युएशन सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत मोक्ष स्कूल ऑफ योगा मधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत मग वाट कसली बघताय तुम्हीही करू शकता परदेशात योग शिक्षक बनू शकता आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा, योगा संगमनेर संपर्क अठरा आथा, नव्याण्णव अठ्याऐंशी पासष्ट चौऱ्याहत्तर एक नव्याण्णव एक्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस